आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
शिराळा तालुक्याला क्रीडा अधिकारी देण्याची क्रीडा मंत्र्यांकडे निवेदनाद्वारे मागणी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांना दिले निवेदन. शिराळा तालुक्यातील युवक, विद्यार्थी, विद्यार्थिनी यांच्या आयुष्यात बदल घडविण्यासाठी व विद्यार्थ्यांनी विविध खेळात प्रावीण्य मिळवावे यासाठी तालुक्याला क्रीडा अधिकारी असणे गरजेचे आहे. त्यासाठी शिराळा तालुक्याला क्रीडा अधिकारी द्यावेत अशी मागणी क्रीडा व युवक कल्याण अल्पसंख्याक मंत्री दत्तात्रय भरणे यांच्याकडे निवेदनाद्वारे सांगली जिल्हा युवक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी केले आहे. क्रीडा व युवक कल्याण अल्पसंख्याक मंत्री दत्तात्रय भरणे काल आरेवाडी, तालुका kavathemahankal येथे दौऱ्यावर आलेले होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवक जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी मंत्री दत्तात्रय भरणे यांची भेट घेऊन त्यांना निवेदन सादर केले. चंद्रकांत पाटील यांनी दिलेल्या निवेदनात सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुका हा ग्रामीण भागात व डोंगराळ भागामध्ये आहे. क्रीडांगण या ठिकाणी असून तालुक्यातील मुले अतिशय चांगल्या पद्धतीने विविध खेळात प्रावीण्य मिळवत आहेत. त्यांच्या खेळाडू वृत्तीला चांगल्या पद्धतीने जोपासण्यासाठी शिराळा तालुक्याला क्रीडा अधिकारी द्यावेत अशी मागणी निवेदनात केलेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.